SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महावितरणच्या गलथान कारभारामुळे अनेक दुर्घटना. कोवाड तालुका चंदगड येथील बाबू विठोबा वांद्रे या शेतकऱ्याचा शेतात खत टाकण्यासाठी गेला असता तुटलेल्या विजेचा तारेचा स्पर्श होऊन मृत्यू झाला. गुरुवारी घडलेल्या या घटनेमुळे महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराची पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. या घटनेमुळे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीच्या कोवाड येथील कार्यालयावर मोर्चा काढून निषेध व्यक्त करत निवेदनाद्वारे नुकसान भरपाईची मागणी केली. महावितरण कंपनीच्या चुकामुळे गेल्या काही वर्षात चंदगड तालुक्यात अनेक दुर्घटना घडल्या आहेत. कंपनीच्या चुकामुळे दुर्घटना झालेली स्पष्ट दिसत असतानाही सुरुवातीचा जन आक्रोश शांत होईपर्यंत कंपनी अधिकारी पडती भूमिका घेतात. काही दिवसात प्रकरण शांत झाले की निर्लज्जपणे आपला या दुर्घटनेशी काही संबंध नाही असा पवित्रा घेत एका प्रकारे हात वर करतात. त्यामुळे महावितरण कंपनीला सामूहिकरित्या धडा शिकवणे गरजेचे असल्याची चर्चा कोवाड येथे शनिवारी झालेल्या निषेध मोर्चावेळी सुरू होती. दरवर्षी शॉर्ट सर्किटमुळे चंदगड तालुक्यात ऊसाच्या फडांना आग लागून लाखोंचे नुकसान होते. गेल्या 15 दिवसापूर्वी लकीकट्टे येथे खांबातून आर्थिंगमधून परिसरात जमिनीमध्ये विद्युत प्रवाह उतरला होता. याजवळच चरणाऱ्या 4 म्हशींचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत बाबू मुंगारे या शेतकऱ्याचे सुमारे 4 लाखांचे नुकसान झाले. मजरे जट्टेवाडी येथे घराला आग लागली होती. गतवर्षी बुक्कीहाळ बुद्रुक येथील एका तरुणाचा शॉक लागून बळी गेला होता. ग्राहकाकडून दरमहा हजारोंची बिले आकारणाऱ्या कंपनीचे कर्मचारी किरकोळ दुरुस्ती व कामांसाठी जादाची चिरीमिरी घेतल्याशिवाय हालत नाहीत. कोवाड परिसरात अनेक डीपी पेट्या उघड्या आहेत. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तारामध्ये गुंतल्या आहेत, तर काही ठिकाणी डीपी व पोलवरील तारापर्यंत जिवंत वेली गुरफटून गेल्या आहेत. गावठाण, कृषी पंप, ठिकठिकाणी वाकलेले खांब अशा अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष, सोयीस्कर दुर्लक्ष केले जाते. एक महिना जरी वीज बिल थकले तरी विद्युत पुरवठा खंडित करण्यासाठी येणारे कर्मचारी इकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष करतात व त्यांना कार्यालयातील अधिकाऱ्यांची फूस असते, असा आरोप ग्राहकातून होत आहे. कंपनी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपली वर्तणूक व कारभार यात सुधारणा न केल्यास ग्रामस्थ व ग्राहकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशारा देत सहाय्यक अभियंता अजित कांबळे यांची तात्काळ बदली करण्याची मागणी निवेदनाद्वारे कोवाड पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी महावितरण कंपनीला दिली आहे.
हे निवेदन गडहिंग्लजचे कार्यकारी अभियंता विजयकुमार अडके यांनी स्वीकारले. यावेळी विष्णू आडाव, अजित व्हन्याळकर, तालुका संघाचे संचालक राहुल देसाई, प्राध्यापक दीपक पाटील, कल्लाप्पा वांद्रे, संभाजी आडाव, जानबा कांबळे, महेश मुळीक, अशोक मनवाडकर व ग्रामस्थ उपस्थित होते.